शिरूर मतदारसंघात आमदार अशोक पवार यांच्या आमदार निधीतून 1 कोटी रुपये विविध विभागामधून 2 कोटी 70 लाखांच्या कामाचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. आमदार अशोक पवार यांच्या आमदार निधीतून लंघेवाडी, गोलेगाव, अन्नापूर, कर्डलवाडी, झंजाडवस्ती, सरदवाडी, शिरूर ग्रामीण, बाबुरावनगर, तरोबाची वाडी आणि परिसरात विविध कामांचा शुभारंभ स्थानिक महिलांच्या हस्ते करण्यात आला. माजी उपसभापती मंगलाताई लंघे, चव्हाणवाडी लंघेवाडी उपसरपंच जयश्री लोखंडे, लंघेवाडी विकास कार्यकारी society chairman Sheetal Langhe, vice chairman Nilesh Lokhande, माजी सरपंच बबुशा लंघे, सुनील इसवे, माजी सरपंच कैलास वाळके, तरडोबावाडीचे माजी सरपंच संभाजी कर्डिले, नामदेवराव घावटे, शिरूर ग्रामीणचे सरपंच शिल्पा गायकवाड, उपसरपंच बाबाजी वरपे, राणीताई कर्डिले, माजी सरपंच नामदेवराव जाधव, अरुण घावटे, संजय शिंदे, भरत बोराडे, शामराव खरबस, तुषार दसगुडे, नितीन बोराडे, नितीन घावटे, अप्पा वरपे, अरुण गायकवाड, नंदू जाधव, दादा चौधरी, विलास अंबेकर, रवींद्र खांडरे, हाफिज बागवान, राजुद्दीन सय्यद इत्यादी पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. शिरूर ग्रामपंचायतीचे लवकरच नगरपंचायतीमध्ये रूपांतर करणे तसेच या भागातील विजेचा प्रश्न सोडवण्यासाठी प्राधान्य दिलं जाईल, असे आमदार अशोक पवार यांनी यावेळी सांगितलंय. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
बाबानगरसह आपले जे हा जो एरिया आहे, त्या एरियाचा आता लवकरच कायापालट होणार आहे, असं मराठा महासंघाच्या आमच्या नामदेव भाऊंनी सांगितलं. मला वाटतं आपण सगळ्यांना खूप संधी, कारण आता इलेक्शनचे पिरियड लागल्यानंतर बापूंना खूप गडबड असणार आहे. त्यामुळे आपण सर्व साक्षीदार होऊ की आपल्या मतांमुळे बापू मंत्री होणार आहेत. त्यामुळं आत्ताच मी असं जाहीरच करतो एक सामान्य कार्यकर्ता म्हणून की जी विकास कामाचा डोंगर बापूंनी उभा केलाय, शिरूर शहरच नव्हे तर पंचक्रोशी, तर याचे आपण सगळे साक्षीदार होऊ आणि भविष्यात अजून आपलं एरिया कसा चांगला होईल यासाठी बापूंना काम करण्याच्या शुभेच्छा आपण देऊया. धन्यवाद.
बापूंनी आपल्या रामलिंग आणि तरडोबावाडी या गावासाठी भरपूर असा निधी दिला आणि भविष्यातही बापू आपल्याला या कामासाठी निधी देण्या खऱ्या अर्थानं तालुक्यामध्ये सगळ्याची मोठाली कामं झाली आहेत ती बापू यांच्या माध्यमातून झालेली आहेत. असेच बापूंना पुढच्या मंत्रिपदासाठी शुभेच्छा देतो आणि आम्ही सर्व सर्व पंचक्रोशी बापू बरोबर राहू अशी ग्वाही देतो.
जवळपास शिरूर ग्रामीण ग्रामपंचायत हद्दीमध्ये जवळपास 6 भूमिपूजन झाले आणि त्यात बाबुरावनगरमध्ये 4 भूमिपूजन झाले. म्हणजे मला वाटतं पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणात बाबुरावनगरमध्ये भूमिपूजन झाले. तर आपण काय सांगाल त्याबद्दल?
बाबुरावनगर तसा आमच्या ग्रामपंचायतीच्याकडनंच आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये थोडासा वंचित राहिलेला आहे. इकडं जास्त लक्ष देण्याचं गरज आहे आणि या ठिकाणी आज आम्ही जवळपास 1 कोटी रुपयाच्या रस्त्याच्या उद्घाटनाचं आम्ही भूमिपूजन केलेलं आहे. आणि भविष्यकाळातसुद्धा बाबुरावनगर आम्ही आमच्या या बॉडीमध्ये 5 वर्षाच्या कालखंडामध्ये जास्तीत जास्त रस्त्याची कामं कशी होतील, झाडं कशी वाढतील याकडं प्रामुख्याने लक्ष देऊ. आणि आमच्या आता जो 30 लाख रुपयाचा हा चंदन चौकातला रस्ता केलेला आहे, याचा पाठपुरावा आमचा सचिन गावठे असेल, संजय शिंदे असेल, आमचे शिल्पताई असेल, आमचे सर्वच एकंदरीत बॉडी, तुषार दसगुडे असेल, या सर्वांनी पाठपुरावा करून या बाबुरावनगरसाठी रस्ता आणलेला आहे. त्यांचंही विशेष करून मी कौतुक करतो. प्रत्येक सदस्यांनी जर असा कामाचा सपाट लावला तर निश्चितपणे या 5 वर्षामध्ये बाबुरावनगरमध्ये कुठलाही रस्ता काही राहणार नाही. धन्यवाद.
ग्रामपंचायतीला सगळ्यात मोठा एरिया असणारा बाबुराव नगर आणि आम्हाला ग्रामपंचायतच्या टॅक्स स्वरूपातून सगळ्यात मोठा निधी मिळणारा हा बाबुराव नगर आहे. तर बाबुराव नगर आज अशोक बापू पवार यांच्या माध्यमातून जवळपास 1 कोटीचा निधी आम्हाला त्यांनी दिला. सर्वप्रथम मी त्यांचं आभार मानतो. सगळ्यात पहिला निधी दिला रामलिंगला 10 लाखाचा, बाबुराव नगरला एक 80 लाखाचा, असे जवळपास 1 कोटीचे निधी त्यांनी दिले. आणि बाबुराव नगरमध्ये आम्हाला फ्युचरमध्ये ड्रेनेजचं काम बऱ्यापैकी झालेलं आहे, पाण्याचं काम पण झालेलं आहे, फक्त रस्त्याची आम्हाला कामं करायची आहेत. येणाऱ्या 5 वर्षात आम्ही बाबुराव नगरमध्ये कुठल्याही प्रकारचा रस्ता ठेवणार नाही, एवढं या निमित्ताने सांगतो. आणि ओपन स्पेसमधल्या काही जागा आणि हा जो मुख्य रस्ता जाणारा आहे, त्या पुलापासून तो नावरा पाट्यापर्यंत जाणारा हा मुख्य रस्ता आहे. तिथले आम्ही मागच्या काही दिवसापूर्वी 8 अतिक्रमण काढली, त्याच्यामधले आता हा 30 लाखाचा रस्ता मंजूर झाला आहे. असाच असा रस्ता आम्ही परत याच्या नावरा फाट्यापर्यंत करून, कारण इथं जाणारा पूर्ण सगळा भविष्यात वाढणारी लोक आमच्या बोराणे मळा ते नावरा फाट्यापर्यंत येणार. हां, आणि याच्यातलं आम्ही बाबुराव नगरच्या ह्या ज्या रोडच्या बाजूला जे काही बाजारासाठी लोक बसतात, आम्ही एक 10-15 मिनिटाची एक ओपन स्पेस जागा आहे बाबुराव नगरमध्ये, आम्ही इथून ते तिथं भविष्यात तिथं हलवणार आहे आणि एकाच ठिकाणी आम्ही बाजार बाबुराव नगरचा करणार आहे. ही बाबुराव नगरचा आम्ही येणाऱ्या 5 वर्षात कुठल्याही प्रकारची कामं आम्ही ठेवणार नाही, एवढे या निमित्ताने तुम्हाला सांगतो.
सर्वप्रथम आज आपण 6 ठिकाणचं आपण उद्घाटन बापूंच्या हस्ते केलेलं आहे. तर सर्वप्रथम बापूंचे खूप खूप आभार मानते. त्यांनी आज आम्हाला 1 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे, त्याबद्दल मी बापूंचे आभार मानते व यापुढेही बापू आम्हाला असेच निधी देतील अशी आशा आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.